पाकिस्तानाने भारतावरती जो ब्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता दहशतवाद्यांच्या माध्यमातून भारतावरती कायम हल्ला करत राहणं जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं हे पाकिस्तानाला नेहमी बोललं तरी सुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो अमित शहा साहेबांचं अभिनंदन करतो एकंदरीत अभिनंदन ह्या करता की त्यांनी इंडियन आर्मीला इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतची अशी सूट कधी दिली नव्हती की सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीड दरम्यान पाकिस्तानमधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोलवलेला आहे आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी पाकिस्तान शिकवून घेईल परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे आज भारताने आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजाब उघडलेला आहे अजून जबाड उघडायचं आहे आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पीओके देखील ताब्यात घ्यावं अशी आमची भारतीय म्हणून इच्छा आहे मला वाटतं नरेंद्र मोदी साहेब ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात साहेब खरं ऑपरेशनला ऑपरेशन सिंधू असं नाव देण्यात आले होते ज्या भारतीय महिलांचं सिंधू उजाडण्यात आलं त्यांचा बदला जर भारतानं पुरेपूर घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे करत असताना कुठल्याही पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिकाला काही होणार घेण्याची काळजी घेत केवळ दहशतवादी हल्ल्या दहशत हल्ल्यांना टार्गेट करण्यात मी म्हणूनच म्हटलं ना बघा शेवटी भारत एक विचार घेऊन पुढे जात आहे जो दहशतवादी विरोधाचा विचार आहे जो दहशतवाद संपवण्याचा एक आपला विचार आहे आणि अशा वेळेला आपलं शेजारचाच असलेला देश जर का दहशतवादा तिथे आश्रय देत असेल आणि त्याचं जर का भारतावरती नुकसान होत असेल तर नक्कीच ऑपरेशन सिंदूर हे अतिशय महत्वाचं होतं मला वाटतं दहा वाजता आपले इंडियन एअरफोर्स इथे पत्रकार परिषद घेणार आहे त्या माध्यमातून अजून खुलासे होतीलच परंतु एक भारतीय नागरिक म्हणून आज गृहराज्यमंत्री म्हणून दुय्यम आहे परंतु भारतीय नागरिक म्हणून माझ्या मनामध्ये इच्छा आहे की पीओके देखील आपण ताब्यात घेतलं पाहिजे आणि पाकिस्तानला कायमचा धडा पण शिकवला पाहिजे मला वाटतं पाकिस्तान फक्त अशा पद्धतीने टीव्हीवरती येऊन इंटरव्ह्यू देऊनच ते फक्त बोलू शकतात त्यांच्यामध्ये आता पाकिस्तानला उत्तर त्याची ताकद राहिलेली नाही तेवढी त्यांची लायकी राहिलेली नाही आपला भारत देश सक्षम आहे आपली इंडियन आर्मी सक्षम आहे त्यांचं प्रत्युत्तर मी मागाशी म्हटल्याप्रमाणे उलट मला तरी असं वाटतं की पुढचे आपले प्लॅन्स लक्षात घेता किंवा भारताची ताकद लक्षात घेता आज चीन देखील हवा तसा पा, पाकिस्तानाच्या पाठीशी या बाबती उभा राहिलेला नाही म्हणून मला वाटतं आता आता एकटा पडलेला आहे पुढच्या काही दिवसातच पांढरा झेंडा पाकिस्तानाचा लवकर वरत आहेत आपल्याला पाहायला मिळेल डोनाल्ड ट्रम्प मात्र शेमफुल ऍक्ट आहे अशा पद्धतीनं भारताच्या हल्ल्याबद्दल बोलतायत डोनाल्ड ट्रम्प यांना काय सांगणं असणार मला वाटतं काही दिवसांपूर्वीच माननीय पंतप्रधान मोदी आणि अमेरिकेचे जे काही संबंधित राजकारणी आहेत त्यांच्याशी देखील चर्चा झाली होती आणि अमेरिकेने स्वतः जेव्हा भारतावरती जो हल्ला झाला काही दिवसांपूर्वी तेव्हा अमेरिकेने स्वतःचं खंडन देखील केलं होतं परंतु येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे की भारतासोबत सगळे देश उभे राहतील धन्यवाद थँक्यू सर